मित्रांनो, गुड मॉर्निंग. चालली नियोजन, चला सकाळ सकाळ कार्यक्रम चालू आहे. आमच्या वहिनीचं चिक आटायचं
हटण्या वाटण्या बाहेर.
आणि आमचा अण्णा टाकतात गुरांना कुटी. अण्णा कुठे गेले गड्या? तो का कुटी नाही, बुसकाट टाकतात तुरीचं बुसकाट. बुसकाट पाडला आणि अण्णाच. अशा तऱ्हेने पेरूला बी भरपूर नव्हती फुटलेली आहे. अण्णा काय चाललंय कामकाज? काय नाही.
ते कुराला खायला.
अण्णा म्हणतोय टाकतोय गुराला खायला. अण्णा उकरडा कवा जाऊन द्यायचा लागतो यार तुकड्यात दोन.
आज महिने
पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी काय उमऱ्या पत्तोर न्यायचा काय उकरडा?
महिने महिना पोरे.
घरापर्यंत गेला पाहिजे, म्हणजे घरचं राहिलं पाहिजे, टकाटकच झालं पाहिजे.
हम्म, तेवढंच राहिले आता. काय बघतोय रानात?
आज काय आज वाटत नाही खायला.
होय लोक आदुले खातो हा. आणत आहेत बोंड मिक्स आहेत काय रे? तरी म्हणलं तुरीच्यात कसं काय तसं दिसतंय पांढरं पांढरं बोंड मिक्स आहेत मित्रांनो त्यात ज्वारीची. झालंय पक्का नियोजन. काय करता मित्रा हो, आदो आलाय वाटीन तीन घेऊन चिक खायला. तुम्हाला लावू का? पलीकडल्या मार्गाने आले ते रानात. बघायचं का तुम्हाला? यावं लागते वाटी घेऊन. आदू सारखी सुट्टी नाही आमचा आदू सुट्टी देत नाही चिकाला आणि फेकाला. ओके मध्ये अय इकडं आण वाटी दाव. चल आमच्या आधी तो ये इकडे चल दाववर. हा कसं आहे? ए, वाटी नी चिक्काचं नियोजन आहे का नाही? आदू दाबून आणत दे. ओके मध्ये आदू हाणतोय आता चिक निसता दाबून. डोक्याचं फिरायचं चाललंय इकडे तिकडे मित्रा हो. काय करता आबा? तुम्ही खोललं होतं काही काल? की मोकळं कसं काय मग? हा
काय नाही झालं.
मित्रांनो, अशा प्रकारे चाललंय नियोजन. ते वरचं बोनट नसतं डिझेल वाहत ते उघडच होतं कशाने काय माहित, पोरांनी उघडलं असं लिंबा खाली लावल्या. साबुन से धोने को आया है ये सुलतान. मित्रांनो, अण्णाचं झालंय. अण्णा काय बुसका टाकले काय शरणांना? मित्रांनो, अण्णा टाकले शरणाला बुसकाट, बुसकाट टाकले बुसकाट. शेरडा बुसकाट हाणतात की लाव. हा
हा.
बिंगवायचं नसतं ते, पिळायचं असतं, खाली दाबायचं असते.
असं का?
इकडं मी तुला लावतो. काय करायचं माहिती का? खाल्लं ते खाल्लं ते गॅस करायचं, हा एक चिक भरायचा, वरून लावायचं आणि हुकीतनं खाली ठेवायचं.
पर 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 पर
पी हा कुत्रा चला का काय कळानाच आहे.
बघा असं केलं का?
का दगड हाना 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 भान गेलंय त्याचं निवळ फार.
कोंबड्या तांत्याला काय येईल?
काय कळानाच आहे त्याचं म्हण. त्याला एक मोठी मोठी चंद्या शेतनं साखळी आणूनच बांधायला लागण वाटते. अरे बाह्याचं एक बारक कुत्रा आणलंय बाह्यानी खाल्ल्या, माणसाला ताणतय ती वाटवणच.
काल दिले.
कालीदास तसलं.
काल जास्त दोन दोन कुत्रे असतात सारखे काकाला काय सगळं काय.
हो
म्हणलं तो काय?
आवाज कवाशी खालायचा आहे गावात. हा मित्रांनो, तो का आमच्या आबाचं तंबाखू खायचं नियोजन चाललंय. गावात जायचं तरी ते तंबाखू सुट्टी नाही. तर तुळशीला बघ कशी फुटली, तसली लाल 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 झाले बघ की. तसलं त्या म ती तसल्या वरच्या पाकळ्यात आलंय बघ, लय भारी दिसतंय.
आता मंजुळा दुसऱ्या फुटल्या आहेत आणि.
हम्म. मंजुळा, अग मंजुळी तुला बी आलाय डोळानं घालती का लिंबोळी.
अरे हो.
आपल्या घरी मला ते. तुमचं तिकडे.
होय.
कोण आमच्या डॉक्टर कुठे सांग.
<laughs>
संग्राम संग्राम दादा.
अरे संग्राम दादाला काय ठेवतो का नाही तुझंच आहे म्हणले. <laughs>
आपल्या दोन्ही आपल्या.
नाकाला कुठलं दिलंय ना तुम्ही घेतलं दोघांनी ते.
चक्कू बघतोय पण आज काय प्लॅनिंग नाही वाटतं चक्कूचं मित्रांनो.
आंघोळ करायचं आला आमच्या इथे.
हे कसं आहे बघुलीन फेगुलीन, ए कसं नियोजन आहे इकडं बघ, ए इकडं बघ सगळ्या तो चांगला चालला तिकडं चिका. मित्रांनो काय नाही असं नियोजन आहे फ्री मध्ये. मित्रांनो ओके मध्ये आबा चाललाय हो का, आता आबानी गाडी बसल्यात. कसं आहे कसं नियोजन आहे? हं. सुट्टी नाही, सुट्टी नाही का बाबा? आबा ती काळा वासरा लयच घाण सवय लागली गाड्या कुठे खाली घ्यायची. मित्रांनो वासरू मारण्याचा कुठे खाली घेते ते ना महाराज पडताना इथंच. कसं आहे
हे गायांचं शेण थोडं ओढवलं मागं.
वाढावं लागेल काय?
काय बस स्टँड गाय ते जाऊ.
मित्रांनो आबा म्हणतात गायांचं शेणवड आणि आमचं एक वासरू होता त्याचं बहाणं गेले पार टांगड्यातच कुठे आणतंय गव्हाणीत ना. हो हो काही काळ
त्याला खायचं नाही, नुसतं वडायचंच काम आहे.
काय त्याची अकल शेण खाय गेली का काय काय माहित.
संपर्क झाला
हम्म.
हम्म संपर्क साधायचा आहे. संपर्क त्यांना त्यांना संपर्क साधला आपला काय राहायचंय होय ताय.
बांधा जागा.
रानात बांधायची मग. हा म्हणतात गुरं बांधायला जागा नाही, झाडाखाली बांधावं. मित्रांनो हो काही सगळी मांडलेली तिकडं बाहेर दोन आहे इथे. हो तिकडं झाडाखाली आहेत दोन पेरू खाली. सकाळ सकाळचं काही नियोजन आहे आज. फक्त आबा गेलं दूध घालायला, आकाचा त्यांचा चाललाय गावात चिकाचं नियोजन आज कोरडायचं. आणि नानबाशीकडे तर काही गेलो नाही, त्यांचा स्वयंपाकात चाललंय पण आज काय नाही बघू. पण पाच वाजता तिकडला दाबण्याचा प्रयत्न. एका भागात एकच, डबल नाही, डबल नो चॅलेंज. मी काढतोय हो का शेण शान शान सही.
हा, तरी आपल्याकडं असतं तसं काय नाही. ते डॉन लोक उठलाय हो. होय डॉन, लय डॉन लोक आहेत आपल्याकडं असले. शेजारी थोक ही एक डॉन, इकडं दोन तीन डॉन आहेत, तिकडं बाहेर दोन तीन आहेत. नुसती डॉन लोक आहेत. खाणे का आणि हागणे का काम करते ती सगळे डॉन. दोन चार चार पाच सहा सात आठ किती होते काय गवलं गपलं ते काय ते चार पाच सहा सात चार आठ होत्यात वाटतं. आठ आठ कालोडी. आठीचं नुसतं शेणच काढायचं मित्रांनो, बाकीच काय नाही. नुसतं शेण काढिंग, शेण काढी संघटना. चला मित्रांनो, एक पवटी राहिली काढाय शेणाची, तेवढी काढतो आणि हिडे एंड करतो. झाला का आपला सकाळचा दिनक्रम झाला. चालू चालू हो गया. ताई आज हिटरला जरा उशीर केलता काय चालू करायला? तरी म्हणलं पाणी कसं काय ते. ए अलीकडला पाय वडा निवळ आत गेल्यात पाय. पाय अलीकडे का वडा नाही? पट्याक पट्या का लावल्यात त्याच्या पलीकडनं दोन्हीकडनं बी त्या पट्या आत हा ना. तरी म्हणलं लवलंय का मित्रांनो, आत गेल्यात पाय. पट्ट्यात दोड्यात हाना दगडाने थोड्या ते पाय गेले तर आत बसला खाट, म्हणजे खाट दिसणं बसन. चला मित्रांनो, ह्या गोष्टी हिडे एंड करतो. सायंकाळच्या भागात भेटू. रामकृष्ण हरी, bye bye.